हर घर जल ही पंतप्रधानांची महत्वाकांक्षी योजना मुदत संपल्यानंतर ही कागदपत्रावरच राहिली आहे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून विभागाअंतर्गत जल जीवन मिशनच्या माध्यमातून वाड्या वस्त्यावरील घरापर्यंत नळद्वारे प्रत्येकी पंचावन्न लिटर प्रमाणे पाणी देण्याचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघितलं होतं मात्र अंमलबजावणीपूर्वी पूर्वी तज्ज्ञांकडून सर्वेक्षण न करता कार्यालयात बसूनच अधिकाऱ्यांनी एक हजार चारशे दहा कोटी रुपये खर्चाच्या एक हजार दोनशे बावीस योजनांच्या कामांना मंजुरी दिली होती परंतु आजपर्यंत प्रत्यक्षात एक हजार दोनशे बावीस कामांपैकी फक्त दोनशे एक्केचाळीस ठिकाणी शंभर टक्के कामं पूर्ण झाली आहेत त्यामुळे आजही वाड्या वस्त्यावरील महिलांना हंडाभर पाण्यासाठी रणरणत्या उन्हात पायपीट करावी लागत करत आहे मात्र ही जलजीवन योजना अपयशी का ठरलीय कोणते घटक याला जबाबदार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात नमस्कार मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडिंग गप्पा तर जलजीवन योजना काय आहे पाहूया दूषित पाण्यामुळे होणारे आजार थांबवण्यासाठी व प्रत्येक घरात नळद्वारे शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी केंद्र सरकारने पंधरा ऑगस्ट दोन ला जल जीवन मिशन योजनेची जी घोषणा केली होती देशातील सोळा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळद्वारे पाणी पुरवठा करण्याचे उद्दिष्ट वेळी निश्चित करण्यात आले होते पाच वर्षात ही योजना पूर्ण करायची होती परंतु महाराष्ट्रात योजनेच्या निर्धारित उद्दिष्टाच्या पन्नास टक्के लक्ष पूर्ण करता आले आहे जल जीवन योजनेची उद्दिष्टे पाहूयात सर्व ग्रामीण घरांना कार्यात्मक घरगुती नळ कनेक्शन प्रदान करणे दर्जेदार प्रभावित क्षेत्रे वाळवंट आणि दुष्काळग्रस्त गावे संसद आदर्श ग्राम योजना गावे तरतुदीला प्राधान्य देणे शाळा ग्रामपंचायत इमारती अंगणवाडी केंद्रे आरोग्य केंद्रे सामुदायिक इमारती आणि कल्याण केंद्रांना कार्यरत नळ कनेक्शन प्रदान करणे टॅप कनेक्शनच्या कार्यक्षमतेचे निरीक्षण करण्यासाठी रोख योगदान वस्तू किंवा श्रमदान आणि स्वयंसेवी श्रमद्वारे स्थानिक समुदायांमध्ये मालकी सुनिश्चित करणे आणि प्रोत्साहन देणे तर या योजनेचे फायदे पाहूयात या योजनेमुळे ग्रामीण भागातील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देणे पाण्यासाठी महिलांवर दूर वर पायपीट करण्याची वेळ न येणे पाणी टंचाईची समस्या कायमस्वरूपी संपवणे दूषित पाण्यामुळे होणारे आजार कमी होणे आदी या योजनेचे फायदे आहेत योजनेची सद्यस्थिती काय आहे पाहूया संपूर्ण राज्यात जल जीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत एकूण एक्कावन्न हजार पाचशे अठ्ठेचाळीस योजना मंजूर करण्यात आल्या होत्या त्यापैकी एकूण पंचवीस हजार चारशे एकोणपन्नास म्हणजे निम्म्याच योजनांनी योजनांची कामे चार वर्षात पूर्ण झाली आहेत उर्वरित सव्वीस हजार नऊ योजनांची कामे सुरू आहेत ज्या ठिकाणी योजनांची कामे सुरू आहेत तिथे विद्यमान स्थितीत असलेल्या पाण्याच्या पर्यायी स्त्रोता द्वारे गावकऱ्यांना पाणी पुरवठा सुरू आहे ज्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था झाली नाही तिथे मात्र टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे असे पाणी पुरवठा व स्वच्छता खात्याच्या मंत्र्यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात लेखी उत्तरात नमूद केले आहे याचा अर्थ असा की जल जीवन योजना राबवूनही ग्रामीण भागात पाण्यासाठी थांबलेली नाही हे स्पष्ट होत आहे योजना रखडण्यामागची जल जीवन मिशन कार्यक्रमा अनेक जिल्ह्यात कामे रखडली आहेत केंद्र सरकारकडून अपेक्षित निधी वेळेत मिळत नाही हे यामागचं प्रमुख कारण सांगितलं जात आहे काही ठिकाणी योजनेचे आराखडे चुकले आहेत त्यामुळे नव्याने आराखडे तयार करण्याची कामं सुरू असल्याचं योजना विलंब होत आहे काही गावांमध्ये पाण्याचा स्रोत असलेल्या विहिरी कोरड्या पडल्या आहेत त्यामुळे नवे स्त्रोत शोधले जात आहेत कंत्राटदारांकडून ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या योजनेला केंद्र सरकारकडून कामावर परिणाम होऊ नये म्हणून राज्य शासनाने दोन हजार चारशे त्र्याऐंशी पाच आठ कोटी इतका निधी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात वितरित केला आहे दरम्यान या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप वेगवेगळे कोल्हापूर जिल्ह्यात निकृष्ट गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी आहेत त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यात कामात भ्रष्टाचार झाल्याने कंत्राटदारांवर कारवाई करण्यात आली आहे चंद्रपूर रत्नागिरी रायगड ठाणे अकोला हिंगोली यवतमाळ बीड नंदुरबार भंडारा गडचिरोली सातारा गोंदिया धाराशिव बुलढाणा सोलापूर या जिल्ह्यात या योजनेची कामे फक्त कागदोपत्री करण्यात आल्याचा आरोप लोकप्रतिनिधींनी केला आहे तुम्हाला काय वाटतं ही योजना रखडल्यामागे प्रामुख्याने कोणती कारणे असावीत तुमचं मत आम्हाला कमेंट करू नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद